नमस्कार. सुखी जीवनाचे शत्रू हा विषय आपण पाहत आहोत. आता सुखी जीवनाचे शत्रू कोणते या मुद्द्याचं वर्णन आपण केलेलं आहे आणि या मुद्द्याचं आपण विश्लेषण पाहत आहोत. अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण आळस या मुद्द्यावर चर्चा केलेली आहे. आता या भागात आपण निष्काळजीपणा यावर चर्चा करणार आहोत, याचं विश्लेषण आपण करणार आहोत. निष्काळजीपणा हा सुद्धा सुखी जीवनाचा शत्रू आहे. निष्काळजीपणा म्हणजे काळजी नसणे, कोणत्याही गोष्टीची, कोणत्याही बाबीची, कशाची काळजी नसणे, बिनधास्त राहणे, काही घडो काही हो बिनधास्त राहणे, याला म्हणतात निष्काळजीपणा. परंतु बिनधास्त जीवन जगा, आनंदी जीवन जगा, सुंदर जीवन जगा, यात काही चूक नाही. प्रसन्न राहा, आनंदी राहा, छान राहा, ताण घेऊ नका, चांगलं जगा, मस्त जगा. परंतु काळजी सुद्धा घ्यावी लागते. निष्काळजीपणा हा फार भारी पडतो. निष्काळजीपणाचे फार परिणाम होतो, बिपट बिकट परिणाम होतो. म्हणून जास्तच निष्काळजीपणा ठेवणे हे चुकीचं आहे. जास्तच बिनधास्त राहणे, कोणतीही फिकीर न करणे, कोणतीही काळजी न करणे, कशाची पर्वा न करणे, कशाची तमा न बाळगणे, सर्व बाबतीत बेसावध राहणे म्हणजे जीवन कंगाल बनवणे होय, जीवन दुःखी बनवणे होय, जीवन नरक बनवणे होय. म्हणून काळजी करणे आवश्यक आहे, केअर करणे आवश्यक आहे, पर्वा करणे आवश्यक आहे, सावधान राहणे आवश्यक आहे, सतर्क राहणे आवश्यक आहे. कारण सतर्क सावधान राहणे आणि काळजी असणे म्हणजे जीवन सुंदर बनवणे होय. म्हणून बिनधास्त राहणे, मस्त राहणे, कशाची पर्वा न करणे, कशाची तमा न करणे, यामुळे तुमचं जीवन उद्ध्वस्त होईल, तुमचं जीवन नरक बनेल. म्हणून निष्काळजीपणा हा काही कामाचा नसतो. म्हणून तुम्ही जे कर काम करता, जे कष्ट करता, जे कार्य करता, ज्या ज्या गोष्टी करता, त्याची तुम्हाला काळजी असली पाहिजे, त्याची तुम्हाला पर्वा असली पाहिजे. आणि कोणत्याही वस्तूची, कोणत्याही व्यक्तीची, कोणत्याही बाबीची, कोणत्याही गोष्टीची तुम्हाला काळजी असली पाहिजे, पर्वा असली पाहिजे, चिंता असली पाहिजे.
कारण काळजी केली, एखाद्या गोष्टीची पर्वा केली तर ती वस्तू असो, व्यक्ती असो, काही असो, ती तुमची पर्वा करते, तुमची काळजी करते. म्हणून तुम्ही एखाद्या गोष्टीबाबत, एखाद्या व्यक्तीबाबत, एखाद्या वस्तूबाबत सावधान राहणे, सतर्क राहणे आवश्यक आहे. केवळ निष्काळजीपणा ठेवून बिनधास्त राहणे शहाणपण नाही, समज नाही. म्हणून तुम्हाला काळजी असली पाहिजे, तुम्हाला काळजी असली पाहिजे. तुमच्या परिवाराची तुम्हाला काळजी असली पाहिजे, चिंता असली पाहिजे. तुमच्या लेकरा बाळांची, तुमच्या संसाराची तुम्हाला काळजी असली पाहिजे, चिंता असली पाहिजे. परिवाराबाबत, तुमच्या लेकरा बाळांबाबत, तुमच्या संसारा संसाराबाबत तुम्ही निष्काळजीपणा ठेवणं चुकीचं आहे. म्हणून तुमचं परिवाराकडे लक्ष असलं पाहिजे, तुमच्या संसाराकडे लक्ष असलं पाहिजे. त्या बाबतीत तुम्ही केअरफुल राहायला पाहिजे. घरात काय कमी पडतं, संसाराला काय कमी पडतं, लेकरा बाळांना काय कमी पडतं, याकडे सुद्धा तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे, केअरफुल राहायला पाहिजे. कारण तुम्ही याकडे जर लक्ष दिलं नाही, आपल्या परिवाराकडे जर लक्ष दिलं नाही, त्याची काही तमाच केली नाही, परवाच केली नाही, तर तुमचं जीवन दुःखमय होईल, दुःखी बनेल. कारण आपलं कुटुंब, आपला परिवार हे आपलं सर्व काही असतं. तो आपला एक आधार असतो, आधारस्तंभ असतो, आपल्या जीवनाचा आधारस्तंभ असतो. म्हणून या परिवाराकडे लक्ष द्यावे लागतं, त्यांची काळजी करावी लागते, सावध राहावं लागतं, सतर्क राहावं लागतं. म्हणून या परिवाराबाबत निष्काळजीपणा ठेवणं, बिनधास्त राहणं, मस्त राहणं हे चुकीचं आहे. म्हणून परिवाराबाबत तुम्ही केअर करा, परिवाराबाबत तुम्ही सावधान राहा, सतर्क राहा. तसेच तुमच्या जीवनाबद्दल सुद्धा तुम्ही केअरफुल राहा, तुमच्या शरीराबद्दलही तुम्ही केअरफुल राहा. तुमचं आरोग्य चांगलं टिकून राहील, तुम्ही तुमचं आरोग्य चांगलं टिकून राहील, तुमची तब्येत चांगली राहील, तुमची प्रकृती चांगली राहील, याकडेही लक्ष द्या. त्या बाबतीतही निष्काळजीपणा करू नका, त्या बाबतीत सुद्धा केअर करा, काळजी घ्या. तुमच्या शरीराची काळजी घ्या, तुमची काळजी घ्या, तुमच्या जीवनाची काळजी घ्या, तुमच्या परिवाराची काळजी घ्या, तुमच्या लेकराबाळाची काळजी घ्या.
असं नाही की परिवाराकडे लक्ष दिलं, परिवाराची काळजी घेतली, स्वतःचीच घेतली नाही. आधी स्वतःची काळजी घ्यावी लागते, स्वतःच्या शरीराची घ्यावी लागते, स्वतःची प्रकृती चांगली राहिली पाहिजे, स्वतःचं शरीर चांगलं राहिलं पाहिजे, स्वतःचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, स्वतः तुम्ही धडधाकड पाहिजे, स्वतः तुम्ही चांगलं राहिलं पाहिजे. अशा प्रकारे परिवाराच्या परिवाराबरोबरच तुमच्या स्वतःची तुम्ही काळजी करणं आवश्यक आहे, तुमच्या स्वतःची केअरफुल करणे आवश्यक आहे, तुमच्या स्वतःबद्दलही तुम्ही सावधान राहणं, सतर्क राहणं आवश्यक आहे. तसेच तुमचं जे कर्तव्य आहे, तुमची जी जबाबदारी आहे, त्या कर्तव्य जबाबदारीबद्दल सुद्धा तुम्ही केअरफुल राहणे आवश्यक आहे. तुमचं कोणतंही काम असो, तुमचं कोणतंही कार्य असो, कोणतीही गोष्ट असो, त्या सर्वाबाबत तुम्ही केअरफुल राहणं आवश्यक आहे, सतर्क राहणे आवश्यक आहे, सावधान राहणे आवश्यक आहे. जीवन जगत असताना अनेक संकट येतात, समस्या येतात, अडचणी येतात, दुःख येतात. या संकटाचा सामना करण्यासाठी तुम्ही तत्पर राहिलं पाहिजे, तयार राहिलं पाहिजे. त्यासाठी सतत सावधान आणि सतर्क राहिलं पाहिजे. केव्हा कोणती वेळ येईल, केव्हा कोणती परिस्थिती येईल, केव्हा कोणती स्थिती येईल, केव्हा कोणतं संकट येईल, कोणती अडचण येईल, कोणती समस्या येईल, याचा याचा सामना करण्यासाठी, याचा संघर्ष करण्यासाठी तुम्ही सतत सावधान आणि सतर्क राहिलं पाहिजे आणि केअरफुल राहिलं पाहिजे. म्हणून अशी अशी परिस्थिती जन्य, अशी बिकट परिस्थिती, दयनीय परिस्थिती उत्पन्न होऊ नये यासाठी तुम्ही सावधान राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे, केअरफुल राहिलं पाहिजे. म्हणून या बाबतीत निष्काळजीपणा ठेवणं म्हणजे तुमचं जीवन कंगाल बनवणे होय आणि दुःखी बनवणे होय. म्हणून निष्काळजीपणा हा काही कामाचा नसतो, कारण त्यामुळे जीवन दुःखी बनतं, कंगाल बनतं. म्हणून तुमच्या जीवनाबाबत, त्या प्रत्येक गोष्टीबाबत, तुमच्या प्रत्येक कार्याबाबत तुम्ही केअरफुल राहायला पाहिजे, सावधान राहायला पाहिजे. जाऊ द्या उद्या करता येईल, जाऊ द्या नंतर करू, जाऊ द्या नंतर आणू, जाऊ द्या नंतर ठेवू, असा निष्काळजीपणा काही कामाचा नाही. म्हणून प्रत्येक वस्तू, या प्रत्येक गोष्ट, या प्रत्येक कार्य, या प्रत्येक काम तुम्ही व्यवस्थितपणे करायला पाहिजे, व्यवस्थितपणे पार पाडायला पाहिजे.
तुमच्या सर्व बाबतीत तुम्ही जागरूक राहायला पाहिजे, सावधान राहायला पाहिजे, केअरफुल राहायला पाहिजे. काही असो, व्यक्ती असो, वस्तू असो, एखादी घटना असो, एखादी गोष्ट असो, एखादी बाब असो, काही असो, त्याबद्दल तुम्ही केअरफुल राहायला पाहिजे, सावधान राहायला पाहिजे, काळजी त्याची करायला पाहिजे, पर्वा करायला पाहिजे, तमा करायला पाहिजे, सतर्क राहायला पाहिजे, जागरूक राहायला पाहिजे, दक्ष राहायला पाहिजे. म्हणून या प्रत्येक गोष्टीबाबत तुम्ही सतर्क राहायला पाहिजे. या गोष्टीबाबत निष्काळजीपणा करता कामा नये, कारण निष्काळजीपणा करसाल तर तुमचं जीवन दुःखी होईल, दुःखमय होईल आणि अनेक संकटांनी, समस्यांनी, अडचणींनी तुमचं जीवन भरून जाईल. संपता संकट संपणार नाही, दुःखही संपणार नाही. तुम्ही जर निष्काळजीपणा म्हणजे वागसाल, तुम्ही जर बेसावध राहसाल, तुम्ही जर केअरलेस राहसाल तर तुमचं जीवन अनेक संकटांनी, अनेक अडचणींनी, अनेक समस्यांनी तुमचं जीवन भरून जाईल आणि तुमचे संकट संपता संपणार नाही आणि तुम्ही कंगाल होऊन जासाल. म्हणून अशी वेळ येण्याच्या अगोदरच, असं होण्याच्या अगोदरच तुम्ही केअरफुल राहायला पाहिजे, सावधान राहायला पाहिजे आणि या प्रत्येक गोष्टीची काळजी करायला पाहिजे. तर तुमचे जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल, मस्त होईल, मजेदार होईल. म्हणून मित्रांनो, निष्काळजीपणा ठेवू नका कोणत्याही बाबतीत, कशाच्याही बाबतीत, वस्तू असो, व्यक्ती असो, कोणती घटना असो, काही असो, कशाच्याही बाबतीत तुम्ही निष्काळजीपणा करू नका. तुम तुमचं कर्तव्य, तुमची जबाबदारी पूर्णपणे पार पाडा, व्यवस्थितपणे पार पाडा. म्हणून प्रत्येक वस्तूची, प्रत्येक व्यक्तीची, प्रत्येक बाबीची, प्रत्येक गोष्टीची पर्वा करा, तमा करा. तुम्ही जर वस्तूची, प्रत्येक व्यक्तीची, प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक बाबीची पर्वा केली तर ते तुमची पर्वा करतात, तुमचे जीवन छान बनवतात, सुंदर बनवतात. म्हणून प्रत्येक बाबीची, प्रत्येक गोष्टीची तुम्ही पर्वा करा, चिंता करा, तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल, उत्कृष्ट होईल. अशा प्रकारे निष्काळजीपणा सुद्धा हा सुखी जीवनाचा शत्रू आहे, याचा आपण स्पष्टीकरण केलेलं आहे, विश्लेषण केलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.